नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवीचा परिसर भाग दोन या विषयाचा पाचवा धडा मानवाची वाटचाल याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, लॅटिन भाषेत डॅश डॅश या शब्दाचा अर्थ आहे मानव. तर त्याचं उत्तर आहे होमो. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ आहे मानव. आ, शक्तिमान मानव प्रामुख्याने डॅश डॅश मध्ये वस्ती करत होता. तर उत्तर आहे गुहा. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहेमध्ये वस्ती करत होता. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, हात कुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, हात कुऱ्हाड शक्तिमान मानवाने बनवली. आ, अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणारे असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न तीन, पुढील विधानांची कारणे लिहा. अ, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. उत्तर, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले कारण आफ्रिका खंडातून आशिया, युरोपात केलेले स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलांशी त्याला जुळवून घेता आले नाही. बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही. आ, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर, बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. हे स्वरयंत्र ध्वनीच्या बारकाव्यासह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. त्याला लवचिक जीभही लाभली होती. त्यामुळे बुद्धिमान मानव ध्वनीचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. प्रश्न चार, पुढील शब्दकोडे सोडवा. आडवे शब्दांमध्ये आहेत ताटकणाचा मानव. ताटकणाच्या माणसाला डॅश डॅश निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती शक्ती यांच्या आधारे डॅश डॅश काढू लागला. नऊ, डॅश डॅश म्हणजे बुद्धिमान आणि दहा, शक्तिमान मानवाने आपली हत्यारे डॅश डॅश पासून बनवली. तर आपण उत्तर पाहूयात आधी. तर पहिल्याचं उत्तर आहे होमो इरेक्टस, मग अग्नी, जर्मनी, तिसरे एपियन, दगड. उभे शब्द पाहूयात. कुशल मानव डॅश डॅश. कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा डॅश डॅश देशाच्या परिसरात मिळाला. पाच, ताट कण्याचा मानव डॅश डॅश यासारखे हत्यारे बनवत असे. सहा, बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये डॅश डॅश या नावाने ओळखले जाईल. आठ, शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून डॅश डॅश साधत असे. उत्तर होमो हॅबिलिस, केनिया, क्रोमॅनॉन.
हात कुऱ्हाड, संवाद. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.